याच्या आपण सेटिंगमध्ये जाऊ आता. एस एम प्रो मॉडेल आहे, आपण याच्या सेटिंगमध्ये S M pro Ola Ola S M pro model आहे. सेटिंगमध्ये जाऊन आपल्याला नवीन फीचर्स काय आलं आहे ओलाचं ते पाहायचं. नवीन ओला फीचर्स, ओला फीचर्स, नवीन फीचर्स आलेलं आहे ओलाचं. नवीन कोणचं आलं आहे? सेटिंगमध्ये जाऊ, डिस्प्लेमध्ये जायचं. डिस्प्लेमध्ये गेला वर घ्यायचं, मोड्स मोड्स ॲप्लिक्स नाव आहे, हे ॲप्लिकेशन आहे. हे केअर एक्सअप व्हेंटज, आता हे व्हेंटज, त्याच्यानंतर बोल्ट, नंतर केअर. हे केअर नवीन ॲप्लिकेशन आलेलं आहे. ओके, केअर ॲप्लिकेशन असं आहे ते केअर. हे याचा आवाज आहे असं आहे की नंतर आवाज येतो. केअर केअर मोड म्हणतात त्याला. परत रिवर्स घ्यायचं, सेटिंगमध्ये जायचं, डिस्प्लेमधून डिस्प्लेमध्ये जायचं, ब्राईटनेस कमी ठेवायचं, केअरमध्ये जाऊन हे कॅन्सल करायचं. तुम्हाला जे वाटेल ते मोड ठेवायचं, बोल्ट ठेवायचं, विंटेज हे आम्ही आमचं पहिलं ठेवलं तेच ठेवलं. ॲप्लिकेशन असे मोड बदलायचे. नवीन ॲप्ली आलेलं आहे, नवीन पद्धत, मोड बदलायची पद्धत, नवीन ॲप्लिकेशन मोड्स, नवीन फीचर्स, sound mode, setting. Okay, होममध्ये जाऊ, ओके जाऊ.